नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रद्धा अशोक काकविपुरे, शिक्षण सेविका, नाशिक जिल्हा परिषद, तालुका निफाड. Pravin Borve Official या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. कालपासून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेला सुरुवात झाली आहे आणि काल पहिलाच दिवस होता. त्या पहिल्या दिवशी परीक्षेला माझा देखील नंबर आला होता सेकंड बॅचला. आणि माझ्या स्वानुभवातून कालचा पेपर कसा होता, कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते, याबद्दल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक विषयानुसार आपण जाणार आहोत, कोणत्या पद्धतीचे प्रत्येक विषयात प्रश्न होते याबद्दल मी तुम्हाला माहिती देते. सर्वात आधी मराठी हा विषय घेऊया. तर मराठी या विषयामध्ये एक उतारा होता, ज्यामध्ये 4 ते 5 ठिकाणी रिकाम्या जागा होत्या आणि आपल्याला योग्य क्रियापद त्या उतार्याला अनुसरून त्या ठिकाणी निवडायचं होतं. ABCDE अशा पद्धतीने त्या रिकाम्या जागा होत्या आणि 4-4 पर्याय दिलेले होते. त्यातून योग्य असं क्रियापद आपल्याला त्या परिच्छेदाला पूर्ण करेल अशा पद्धतीचे क्रियापद आपल्याला निवडायचे होते. त्यानंतर समानार्थी शब्दाच्या जोड्या होत्या, अचूक जोडी निवडायची होती, अयोग्य जोडी निवडायची होती समानार्थी शब्दांची. त्यानंतर काळावर आधारित देखील वाक्य होते की अचूक भूतकाळातील वाक्य निवडा, अचूक भविष्यकाळातील वाक्य निवडा, अशा पद्धतीचे काही प्रश्न देखील आलेले होते. त्यानंतर वाक्यातील एरर, मराठी वाक्यरचनेनुसार एका वाक्याचे 3 ते 4 भाग केलेले होते आणि त्यामध्ये कोणत्या ठिकाणी एरर आहे, एक तर ते अशुद्ध लेखन असेल किंवा मग वाक्यरचनेला अनुसरून काही शब्दांमध्ये गोंधळ असेल, वाक्यरचना व्यवस्थित नसेल, अशा पद्धतीचे मराठीमध्ये प्रश्न आले होते. त्यानंतर अतिशय सोपे आहे मराठीचे पण प्रश्न, आपण तिथे हमखास पूर्ण मार्क घेऊ शकतो. त्यानंतर इंग्रजी या विषयामध्ये देखील उतारा होता, जसा मराठीमध्ये होता की क्रियापद आपल्याला त्या ठिकाणी योग्य निवडायचे होते, त्याप्रमाणेच फ्रेज असेल एखादी किंवा एखादा शब्द असेल, त्या उतार्यामध्ये पण ती 4 ते 5 ठिकाणी आपल्याला रिकाम्या जागा दिल्या होत्या आणि तिथे योग्य असे शब्द वाक्याला अनुसरून, परिच्छेदाला अनुसरून आपण फिल करू शकतो, अशा पद्धतीचे सोपे पॅरेग्राफ होता एक प्रकारचा आणि त्यामध्ये 4-5 ठिकाणी रिकाम्या जागा होत्या, तिथे आपल्याला योग्य असे शब्द निवडायचे होते. त्यानंतर एखाद्या वर्डला रिप्लेस केलं, बोल्ड शब्द दिले होते आणि त्याला आपल्याला रिप्लेस वर्ड करायचे होते, म्हणजे सिमिलर मिनिंग असणारा वर्ड आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा होता. त्याच्यानंतर अपोजिट वर्ड होते, दिलेल्या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे त्याची निवड करायची होती. त्यानंतर सेंटेन्स एरर, जसं मराठीमध्ये होते वाक्य दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये कोणत्या ठिकाणी एरर आहे, त्याचप्रमाणे इंग्रजीमध्ये देखील वाक्याचे 4 ते 5 भाग केलेले होते आणि कोणत्या ठिकाणी एरर आहे किंवा एरर नाही आहे अशा पद्धतीने इंग्रजीचे काही प्रश्न होते आणि तेही अगदी सोपे होते.
मानसशास्त्र विषय बघूया. मानसशास्त्र या विषयामध्ये सगळे जे प्रश्न होते अगदी सोपे होते. म्हणजे शिक्षकांच्या वर्तनाशी संबंधित किंवा शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात वर्ग आंतरक्रिया काही चालू आहे याच्याशी संबंधित प्रश्न होते किंवा मग शाळेसंदर्भात शिक्षक एखाद्या प्रसंगी कशा पद्धतीने वर्ग अध्यापनाशी संबंधित प्रश्न होते की एखाद्या प्रसंगी आपण कशा पद्धतीने वर्तन करणार किंवा निर्णय घेणार या पद्धतीचे सोपे मानसशास्त्राचे प्रश्न होते. त्याच्यानंतर येऊया महत्त्वाच्या विषयाकडे, गणित आणि बुद्धिमत्ता. तर गणिताचा टॉपिक बघूया आपण. जवळपास बेरीज आणि वजाबाकी या बेसिक क्रियांवर आधारित काही प्रश्न होते. म्हणजे दिसायला जरी सोपे असले तरी थोडे वेळ खाऊ होते. म्हणजे तुमचा सराव त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा ठरणार आहे की तुम्ही गणित बघितल्या बघितल्या स्क्रीनवर किती उदाहरणं, म्हणजे बेरीज असते, वजाबाकी असते, स्क्रीनवर आपण काही उदाहरणं बघितल्या क्षणी सोडवू शकतो. अशी देखील काही होते आणि काहींसाठी आपल्याला सोडवणं गरजेचं होतं, म्हणजे कॅल्क्युलेशन करणं गरजेचं होतं, असे काही उदाहरणं होते. त्यानंतर बॉडमॉस रूलनुसार काही उदाहरणं सोडवायला होते जे वेळखाऊ होते परंतु हमखास मार्क देणारे होते. त्यानंतर नफा तोटावर आधारित एक उदाहरण होतं, गुणोत्तर प्रमाण, त्यानंतर वयवारी, सरळ व्याज, नंबर सिरीज होती, काही नंबर्स दिलेले होते त्यांच्यामध्ये काही कनेक्शन होतं आणि काही एका ठिकाणी क्वेश्चन मार्क होता, तर ती सिरीज ओळखून आपल्याला उत्तर जे आहे ते निवडायचं होतं. वर्ग समीकरण होतं. अशा पद्धतीने प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर व्हेन डायग्राम जी असते, व्हेन आकृती, असे खूप 4 ते 5 प्रश्न व्हेन आकृत्यावर जे खूप कॉम्प्लेक्स होते, परंतु जर व्यवस्थित आपण डायग्राम ड्रॉ केली तर ते आपल्याला सहज सोडवण्यासारखे होते. तर तुम्ही त्याचा जास्तीत जास्त सराव करा. नंतर रिझनिंग, बुद्धिमत्ता हा जो विषय आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न म्हणजे जवळपास 80 मार्क आपल्याला बुद्धिमत्तेसाठी दिलेले आहेत. तर 80 जे प्रश्न आहेत तर ते कोणत्या पद्धतीचे होते बघा. सगळ्यात सोपा पॅटर्न जो आहे तो आहे ॲड्रेस पॅटर्न. ज्यांनी 2022चा पेपर दिला असेल त्यांना माहिती आहे की ॲड्रेस दिलेला असतो आणि 4 एक ऑप्शन असतात, तर दिलेला ॲड्रेस सेम आपल्याला ऑप्शनमध्ये बघायचा असतो. असे 7-8 प्रश्न होते जे हमखास आपण मार्क त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्यानंतर अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार आपल्याला इंग्रजी वर्णक्रमानुसार आपल्याला शब्दांची अरेंजमेंट करायची. मग त्यांनी विचारलं होतं की त्यानुसार जर क्रम लावला तर 3 नंबरला कोणतं वाक्य येईल, 4 नंबरला कोणतं वाक्य येईल, अशा पद्धतीने सोपे असे प्रश्न होते. तुम्ही कागदावर ABCD लिहून घेतली आणि त्यानुसार फटाफट ते सोडवू शकता तुम्ही. मग असे 4-5 शब्द होते जे तुम्हाला क्रमानुसार लावून घ्यायचे होते, असे 4-5 प्रश्न आलेले होते. त्यानंतर दिशेवर आधारित एक उदाहरण होतं जे 5 मार्क देणार होतं, म्हणजे त्याच्यावर सब क्वेश्चन विचारलेले होते 5 मार्कासाठी. अतिशय सोपं होतं. तुम्ही व्यवस्थित फक्त ड्रॉ करत असताना किलोमीटर जे दिले आहेत म्हणजे 4 किलोमीटर, 8 किलोमीटर, 10 किलोमीटर, तर आपण जेव्हा कागदावर ड्रॉ करतो तेव्हा त्याच्यात अंतर दिसलं पाहिजे आपल्याला, म्हणजे दिशा ठरवताना किंवा एखाद्या ठिकाणाचं अंतर देताना ते लक्षात येईल. म्हणजे 2 किलोमीटर आणि 8 किलोमीटर ह्या रेषेमध्ये सुद्धा तेवढंच अंतर काढताना करायला हवं आपण. त्यानंतर नातेसंबंधांवर आधारित 5 प्रश्न होते, म्हणजे एकच माहिती दिलेली आहे आणि त्याच्यावर 5 प्रश्न असे होते आणि सोपं होतं, खूप काही अवघड पण नव्हतं. त्यानंतर कोडिंग आणि डिकोडिंग, म्हणजे ऑलसाठी CR वापरला, गिवनसाठी DH वापरला, अशा पद्धतीचे एकूण 5 प्रश्न होते. सेम डेटा, त्याच्यावर 5 प्रश्न होते आणि अतिशय सोपे होते. अशा ठिकाणी थोडा वेळ जातो, परंतु हे प्रश्न आपल्याला हमखास पूर्ण मार्क देतात, तर असे प्रश्न अजिबात सोडू नका. त्यानंतर विधान दिलेले असतात मोठे मोठे, इथे हे थोडे वेळ खाऊ प्रश्न आहेत. विधान दिलेले आहेत मोठे मोठे आणि त्यामध्ये निष्कर्ष, परिणाम किंवा कारण असं आपल्याला खाली विचारलेलं जातं आणि मग त्याच्यावर पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं बरोबर आहे किंवा दोन्ही बरोबर आहे, दोन्ही चूक आहे, अशा पद्धतीचे जे प्रश्न आहे याचा खूप पॅटर्न बघायला भेटला. म्हणजे याचा जास्तीत जास्त तुम्ही सराव करा असं मी तुम्हाला सुचवेन. त्यानंतर बैठक व्यवस्था, याची प्रॅक्टिस करा. 5 मार्कासाठी हे प्रश्न होते. गोलाकार बसलेले आहे 7-8 जणं आणि मग उजवीकडून डावीकडून तो दुसऱ्या ठिकाणी बसला आहे, तिसऱ्या ठिकाणी बसला आहे, असे प्रश्न होते. तर बैठक व्यवस्थेचा पण तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. त्यानंतर सरळ रांगेत काही जणं बसले, 7-8 जणं सरळ रांगेत बसलेले आहेत, अशा एका डेटावर पण 5 प्रश्न विचारलेले होते. तर ते पण सोपे आहे. तुम्ही एकदा अरेंजमेंट व्यवस्थित केली की ते 5 मार्क तुम्ही हमखास घेऊ शकता. त्यानंतर पझल होती एक प्रकारची, पझल म्हणण्यापेक्षा ती बैठक व्यवस्थेसारखीच ते 2 क्वेश्चन होते. एक होता वारावर आधारित, सोमवारपासून रविवार अरेंजमेंट करायची आणि त्यामध्ये आपण काही सत्राचं आयोजन करणार आहोत अशा काही अटी दिलेल्या होत्या, तर तो पण प्रश्न जवळपास 5 मार्क घेण्यासारखा होता. त्यानंतर महिन्यांवर आधारित एक प्रश्न होता की जानेवारीपासून सप्टेंबरपर्यंत काही XYZ विद्यार्थ्यांचा किंवा मुलांचा जन्म झालेला आहे, तर त्यामध्ये एप्रिल महिना गाळलेला होता, म्हणजे 30 दिवसांचा एक महिना गाळलेला होता त्यांनी. म्हणजे लिहिताना पण तुम्ही एकदा चेक करत जा स्क्रीनवर की कोणता महिना नाही आहे किंवा कोणतं लेटर गायब आहे तिथून, म्हणजे आपली ॲक्युरेसी खूप महत्त्वाची आहे. आणि 30व्या महिन्यामध्ये मग एलचा जन्म झालेला आहे, मग एप्रिल त्याच्यातून गाळ होतो, फेब्रुवारीत 28-29 दिवस असतात, मग राहिले फक्त पुढचे 2 महिने सप्टेंबर सॉरी जुलै, ऑगस्ट, बरोबर, जून आणि सप्टेंबर हे दोन 30 दिवसाचे महिने. मग आपल्याला खूप गोंधळात टाकणारे हे प्रश्न होते. तर सिक्वेन्स नीट चेक करा, कोणता महिना मिसिंग आहे का किंवा सगळे सिक्वेन्सनुसार दिलेले आहे का. लेटर पण दिलेले असतील, म्हणजे LMNO दिलेला नसेल, PQRS अशा पद्धतीने असेल, तर लिहिताना आपण चुकीचं लिहू शकतो. तर त्यामुळे ॲक्युरेसी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर आकृत्यांवर आधारित प्रश्न होते. तीन चार, तीन एक आकृत्या दिलेल्या आहेत, तीन एक आकृत्यांचा संच आहे, चौथी आकृती कशी असणार आहे. अतिशय बारीक बारीक ते स्क्रीनवर आपल्याला त्या आकृत्या बघून व्यवस्थित आपल्याला उत्तराचं सिलेक्शन करायचं आहे. त्यानंतर एक क्वेश्चन होता जिथं डेटा दिलेला होता, काही संख्या आहे समविषम एकत्रित, त्यात चिन्ह आहे, त्यात लेटर्स पण दिलेले आहेत इंग्रजीचे आणि मग त्याच्यावर आधारित चार पाच प्रश्न होते की जर चिन्ह आपण गाळले आणि समसंख्या आहे त्यांच्या आधी येणारे लेटर्स किती आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी प्रश्न विचारले होते. आणि हे जे क्वेश्चन आहे ते आपण स्क्रीनवरच सॉल्व करू शकत होतो, इतके सोपे होते. तर अशा पद्धतीने GK वगैरे काही नव्हतं. मराठी ग्रामर पण खूप काही डीप नाही आहे, इंग्रजी पण नाही आहे. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या सरावाकडे म्हणजे प्रॅक्टिसकडे जास्त लक्ष द्या, ॲक्युरेसीकडे जास्त लक्ष द्या असं मी तुम्हाला सुचवेल. कारण 120 मिनटामध्ये 200 प्रश्न सॉल्व करायचे आणि जेव्हा आपण खूप सराव करतो ना, तर आपण स्क्रीनवर क्वेश्चन पॅटर्न बघितल्यानंतर आपल्याला सूचनासुद्धा वाचायची गरज पडत नाही. आपल्याला लगेच समजतं की हा दिलेला प्रश्न कोणत्या प्रकारचा आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. तुमच्याकडे काही सराव संच असेल तर त्याची जास्तीत जास्त तुम्ही प्रॅक्टिस करा असंही मी तुम्हाला सांगेल. बाकी पेपर तुम्ही जर प्रॅक्टिस ठेवली तर पेपर नक्कीच सोपा आहे. काल मी जवळपास 200 प्रश्न पूर्ण सोडवलेले आहे. मी 2017ची पण TIT दिली आहे. 2022च्या TITमध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे. मी नाशिक जिल्हा परिषदेला आहे, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि कालचाही पेपर मी अनुभव म्हणून दिला आहे. त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिली. त्याचबरोबर माझं 2022ला जे जॉईनिंग झालं आहे, तर तो माझा जो यशाचा प्रवास होता तो कसा होता, कशा पद्धतीने मी TET दिली, CTET दिली किंवा TIT कशा पद्धतीने क्रॅक केली, सिलेक्शन कसं घेतले, या सगळा माझा जो यशाचा प्रवास आहे तो मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे, पण येत्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी TITचा छान अभ्यास करा, जास्तीत जास्त सराव करा, ॲक्युरेसी चांगली ठेवा. 200 प्रश्न 120 मिनिटात सोडवणं नक्कीच अवघड आहे, पण प्रॅक्टिसने या सगळ्या गोष्टी जमतात. तर तुम्ही थोडं कॉन्फिडंट राहा, डोकं शांत ठेवून, व्यवस्थित वेळेचं भान ठेवून उद्याचा पेपर, तुमचा जेव्हा कधी पेपर असेल तो पेपर सोडवा. माझ्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा पेपरसाठी आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी माझा सगळा अनुभव तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.